माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
प्रतिक्रिया द्यावा.
मला हे स्टेटमेंट ऐकलेलं माहिती नाही मुख्यमंत्र्याचं, कारण का राष्ट्रवादी काँग्रेस मुख्यमंत्र्याच्या रेसमध्ये नाही हे स्टेटमेंट मी पवार साहेबांचं ऐकलेलं आहे. तुम्ही काही वेगळा तुम्हाला माहिती असेल तर मला माहिती नाही त्याची.
पण रोहित पवार जर होणार असेल मुख्यमंत्री तर काय तुमची प्रतिक्रिया असेल? आवडेल तुम्हाला?
जर राष्ट्रवादी काँग्रेसच रेसमध्ये नाही मुख्यमंत्र्याच्या तर मी उत्तर कसं देणार ह्याचं? आणि आमचे नेते पक्षाचे आदरणीय शरद पवार आहेत, शरद पवार साहेबांनी स्टेटमेंट केले की आम्ही मुख्यमंत्र्याच्या रेसमध्ये नाही, त्याच्यामुळे मग प्रश्नाचं उत्तरच येत नाही ना, मग त्याला ब पाठ येतच नाही.
पण भावी सरकारमध्ये ते एखाद्या चांगल्या पदावरती
आदरणीय पवार साहेबांनी ऑलरेडी एक स्टेटमेंट केलं आहे, मी पक्षात इतकी मोठी नाही आहे, मी एक लहान कार्यकर्ता आहे, आमचा नेत्याचा निर्णय फायनल असतो.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.